शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. आपलं भिडू. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दिव्यांगांना
भारत माता की. खर तर जय किसान.
जवान जवान.
आत्महत्या रेकॉर्डवर गेल्या गेल्या. एवढ्या मोठ्या समुदायाचं त्या ठिकाणी असलेलं योगदान लक्षात न घेतल्यामुळं आज तागायत आत्महत्या चालू आहे आणि त्याची चेष्टा चालू आहे. याच कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन भाजपचे स्टार प्रचारक, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सगळ्या पत्रकारांना तो टून आठवत असेल. काय बोलले की शेतकऱ्यांनो, तुम्ही इथला लोकप्रतिनिधी सगळ्यात जास्त मतांनी आम्हाला निवडून द्या, तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी 7-12 कोरा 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 सरसकट कर्जमाफी देऊ असं बोलले होते. बोलले होते का नव्हते बोलले? इथंच बोलले नाही, जिथे जिथे सहानुभूतीनं त्या ठिकाणी आशाभूत नजरेनं शेतकरी यांच्या सभांकडे पाहतो त्या प्रत्येक सभेमध्ये बोलले, प्रत्येकाला उद्देशून बोलले, प्रत्येक टीव्ही चॅनेलवर आलं, प्रत्येक पेपरात आलं, 7-12 कोरा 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 कोरा. त्यांची ही विद्वत्ता कुठे गेली? तुमच्याकडे 7-12 कोराचं वचन होतं आणि तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी शक्तीपीठ नावाचा महामार्ग देताय. अरे तुमच्या आयुष्यातलं जे पीठ आहे ते बाजरीचं असेल, ज्वारीचं असेल, तेच शक्तीपीठ नाही का? हे तुमच्या ध्यानात कसं येत नाही? हे मुख्यमंत्र्यांनो, हे सरकारांनो, का म्हणून आमचा रक्त पिता? महात्मा ज्योतिबा फुलेंनी आसूडमध्ये लिहून ठेवलंय की तुम्ही कलम कसाई आहात आणि खरंच ते कलम कसाई आहे. कबूल केलं काय आणि देता काय? मग 6, 7, 8 महिने झाले, पहिलं सेशन झालं, कुणी त्याबद्दल शब्द उच्चारायला तयार नाहीये. मात्र शेतकरी, शेतमजूर आणि